नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आणि आपले व्लॉग बघताय ना? तर आज आहे शनिवार आणि आपण परत एकदा चाललेलो आहे फि फिरायला. आणि आज आपलं फिरण्याचं ठिकाण आहे Bhaja Leni. भाजा लेण्या काय आहेत तर हिंदू आणि बौद्ध धर्माच्या ह्या लेण्या आहेत आणि त्या कशा आहेत ते आपण आता डायरेक्ट तिथे जाऊनच बघूया. आणि अशा तऱ्हेने आपण भेटू डायरेक्ट आपल्या गाडीवर. चला तर मित्रांनो, आपण आता गाडीवर आलेलो आहे. खरं तर मेन गोष्ट म्हणजे, आणि आपल्याला निघायला पंधरा वीस मिनटं उशीर झालेला आहे ठरलेल्या वेळेप्रमाणे. आणि आपला एक व्यक्ती आपल्याला तळेगावमध्ये मिळणार आहे. आता तो कोण आहे तो आपल्याला तिथे गेल्यावर समजेलच तुम्हाला. आणि चलो राईड चालू आहे. आणि मी जास्त शूट राईडचं शूट करत नाही, त्याचं कारण कारण हे आहे की आपण ज्या ठिकाणी चालू आहे त्यातला ऑलमोस्ट तो जो हाफ रस्ता आहे ना, म्हणजे अर्धापर्यंतचा रस्ता दोन तीन वेळा आपल्या ब्लॉगमध्ये आलेला आहे. त्यामुळे मला वाटतं की तो परत परत दाखवण्यात तुम्हालाही बघण्यात रस नाही आणि मला दाखवण्यात येणार. हा, तसं आता किती वाजले त्या? पावणे नऊ. आपल्याला पावणे नऊला आपल्याला तळेगावमध्ये पोहोचायचं होतं. <laughs> जाऊ द्या, म्हणजे अजून तसं वीस मिनटं उशीर आहे. चला बघू क्या होता. नमस्कार मंडळी, मी आपला इंट्रो दिला का का नाही दिला? चला तरी बी मी आता एक इंटरव्ह्यू देऊन ठेवतो आपला. नमस्कार मंडळी, मी तेजस तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर Wander With Tejas. तर आज आपण चाललो आहे भाजे लेण्यावर आणि आता आपण आलो आहे मुंबई pune जुन्या हायवेला आहे. आणि आपल्याला आता वडगाव फाटा कुठे आहे बघायचा आहे. तिथं आपला पुढचा जोडीदार म्हणजे निखिल थांबलेला आहे. निखिल कोण आहे तर पुतणे आहे. त्याचबरोबर गाडीचे सगळं अगोदरचं करून झालेलं आहे. टायरच्या हवा प्रेशर चेक, परत पेट्रोल टाकून हे झालेलं आहे. त्यामुळे सध्या आता कुठं थांबायची गरज नाही. डायरेक्ट आपण आता निखिलला उचलूया, उचलूया म्हणजे त्याला घेऊया आणि तिथून आपण पुढे जाऊया. Malavali पासून आपल्याला आज जायचं आहे. भाजे लेणी कुठं आहे ते तुम्हाला अगोदर आपण खरं तर सध्या आपण मोटो व्लॉगचा आनंद घेऊया, नंतर आपण घेऊ तिथे गेल्यावर माहिती सांगूच कुठं आहे ते, काय आहे Bhaja Leni आहे. तर चलो निकलते हैं हम, थोडा फास्ट जाऊया कारण आपल्या लेट झाला. चल तर आपला जोडीदार आलेला आहे, तो मागं थांबला आहे. तो आता कधी येतो बघूया. आपल्याला आता हे बी चेक करायचं, तोपर्यंत चेक करून घेऊ की आपलं रेकॉर्डिंग बरोबर झाले का ते. चला, आपण आपला जोडीदार घेतलेला आहे निखिलला आणि आपण निघू आता आणि भेटू आता आपण जरा कान्याच्या पुढे गेल्यावर, कारण कान्यापर्यंत रस्ता तुम्हाला अगोदरच दाखवलेला आहे, तिथून पुढे गेल्यावर घेऊ आपण. आता आपण मित्र आपण कामशेतच्या घाटात आहे आणि हे ठिकाण एक स्पेशल होतं जरा, की इथं अगोदर यांना पॅराग्लायडिंग व्हायची, वरून इथून वरून खाली उतरवायचे आणि डायरेक्ट तिकडं खाली वरून असं काय म्हणतात नॅशनल हायवे, काय मस्त आहे एन एच फोरवरून तिकडून लय काय भारी फील. मला करायची इच्छा होती पण आता बंद झाले म्हणते, काय माहीत कशामुळे. मे बी पब्लिक येत नसेल तेवढं जास्त पर्यटन, आणि जर जास्त हवा असेल तर वरच्या वरच उतरवले जात होतं, पण कमी हवा असली का इकडे काय भारी वाटत असेल यार. पण आता ते मिळणार नाही आपल्याला, जे आहे ते आपण करू जमेल ते. कार्ला लेणी सात आपल्याला भाज्या जायचं म्हणजे त्याच्या विरुद्ध दिशेला आपण आलोय जवळ. आता बसवाला इकडं घाले ना म्हणजे झालं. तर आपण आता Malavali त पोचलोय. आपल्याला आता इथून डावीकडे वळायचं आहे. असं उजवीकडे जाणारी संख्या जास्त असते इथून, कारण तिकडं कर कार्ला लेणी आहे तिकडं आणि इकडं Bhaja Leni आहे. कारले आणि भाजे कशी नाव आहे, भाज्यांची नाव ठेवले. आणि त्याचबरोबर इकडं I think Visapur fort आणि अजून कुठला बरं नाव लक्षात नाही गेलं रे. अरे लोक खूप जाते त्या किल्ल्याला. लोहगड, हा लोहगड विसापूर ह्याच रोडला, त्यामुळे इकडे वर असते जास्त लोक. असे साडेतीन किलोमीटर बघू. स्टेशनचं ट्रॅफिक लागलेलं आहे आता जामच. इथं आपल्या तर ट्रॅफिक नियम पाळायचंही नाही की एक साईड द्यावी एक साईड का नाही यार, सगळं पॅकच करते ते आपल्याला. एवढं आहे. हो, आपल्याला दोन हे करायचे आहे, ते ते दोन फोर्ट बी करायचे आहेत आपल्याला, विसापूर आणि लोहगड. पण सध्या आता आपण भाजे लेण्याला जाणार आणि आपण खालून आपल्या खालून जाते मुंबई pune एक्सप्रेसवे. समोर तो लोहगड आहे, तुम्हाला दिसतोय ना. आपल्या भाज्या लेवच्या कुठे आहे, भाज्या लेण्याचा रस्ता कुठं आहे? हे कुठं आहे का चुकलो बिकलो?
काय समजणार, शाळेची पोरं बोरं काढायला आलेली, काय कळना रस्ता कुठं आहे. तर आपण आता Bhaja लेण्याच्या जी पायथ्याला पोचलेलो आहे. जरा आम्ही कॉफी बिफी पिलो, गाडी लावले आणि काय भारी गोष्ट दिसते. आ, वाटलं नव्हतं हे असेल, पण तुम्हाला दाखवतो, एक नंबर अशी गोष्ट आहे. तुम्ही बघून तुम्हालाही भारी वाटेल. कशी वाटते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. पॉझिटिव्हिटी एक नंबर अशी पॉझिटिव्हिटी, इथूनच पॉझिटिव्हिटी तयार झाली. तर आपण महाराजांना नमन करू आणि आपण निघू आपल्या पुढच्या प्रवासाला Bhaja लेण्या. तिकडं लोहगड फोर्ट आहे आणि इकडं Bhaja Leni आहे. चला आपण निघू. बघून झालेला असेल तिथं आपला गोजे लावलेला आहे आणि निघू आपण पुढं. चला. तर आपला प्रवास चालू झालेला आहे. दिसतोय का पुतण्या आलेला आहे निखिल. आणि आमचं कन्फ्युजन झालेलं की हा लोहगड आणि तो विसापूर की तो लोहगड आणि हा विसापूर. शेवटी कन्फ्युजन मिटलेलं आहे, हा विसापूर आणि तो लोहगड आहे. आणि आपल्याला जायचं आता Bhaja लेण्याला, जे विसापूर किल्ल्याच्या त्या डोंगराच्या ह्याच्यातच येते, कोरलेले आहे त्या. त्याचबरोबर आता जवळ तुम्हाला दिसेल भाजे धबधबा, जो आता कोरडा आहे आणि इथं शेण्या गौऱ्या थापलेल्या आहे. चला चारशे फूट आपल्याला चढायचं आहे, बघू कशी आपली चढाई होते. आपण गाडी लावून आता आलेलो आहे, निकलते. मस्त वाटते, लई दिवसानंतर फिरायला. तर आता आपला रस्ता चालू झालेला आहे आणि चारशे फूट उंचीवर आहे, त्यामुळे त्या त्या एवढ्या पायऱ्या त्या पायऱ्या तर चांगल्या बांधलेल्या आहेत. Bhaja लेणीचा बोर्ड लावलेला आहे. हा, खूप दिवसानंतर आता चढाई. आपलं काय रेग्युलर नसल्यामुळे आपली अशी वाट लागत जाणारच आहे. सुरुवातीला काय वाटणार नाही, पाच दहा पायऱ्या परत त्रास व्हायला होणार आहे. सावली मिळावी. <laughs> चला, हा फोटोग्राफर सोबत आणलेला आहे आपण फोटो काढायला. चला सांगू, पुढे जाऊ, ब्रेक घेईल तसं आपण बोलू. तर आम्ही आता अर्ध्यापर्यंत आलो आहे, म्हणजे तसं तर पोचले होते. तिकडे तिकीट काढलेले दोघांचं, एकाचे पंचवीस रुपये, दोघांचे पन्नास रुपये. आता तिकीट चेक करतात का ते काय माहीत. अरे तसं बघायला गेलं तर एवढा त्रास नाही झाला, दिसायला तर आले त्याच इथं समोरच लेणे दिसते. ह्या इथं त्यांचं हे लावलेलं दिसते, काय म्हणतात त्याला, काय म्हणतात, कंपन टाकलेलं दिसते. भाऊ वाटताना तर ऊन ह्यापेक्षा जास्त आम्हाला बेडसे लेण्याला त्रास झालेला चढताना, त्याला उंच होत्या पण त्याची खडी चढाई होती.
हां, कसं दिसते आजूबाजूचा परिसर? पावसाळ्यात मस्त दिसत असेल, आताच काय सांगतायत, आता जास्त बघा. तिकीट आमचे बघा. आणि पुढं डायरेक्ट आपण आता तिथे गेलो भेटू. आता तर इथं लिहिलेलं आहे, शूट करायचं नाही, बघू काय होतंय. ॲक्शन फोटोग्राफी कर. आता आपण गेटवर तर पोचलेलो आहे. पुढचं गार्ड हे आहे. तुम्हाला आहे ना ज्या एंट्रन्सच्या पुढे झालेल्या आहे ना थोडं अशी माहिती मिळते बघा. मी आता जरा कॅमेरा धरतो, तुम्ही बघा वाचायचं पण तसं तर हे जे माहिती इथं दिलेली आहे तुम्ही वाचून घ्या आणि बघा या कशा आहेत त्या. तर आपण पहिल्या शयन कक्षात शयन कक्ष म्हणजे त्यांचं जे ध्यानमग्न करणे जे आहे ना ते कक्ष आहे. आपण सुरुवात आपण काय केलं आहे, सुरुवात सगळ्यात लास्टपासून करतो, म्हणजे शेवटला आपण जिथून सु पहिला मुख्य चैत्यगृह आहे ना तिथं व्हावं म्हणून. आणि तुम्ही इथं बघत असाल हे तुम्हाला त्यावेळेस ध्यानमग्न करण्याची एक खोली आहे आणि आवाज घुमतो इथं. म्हणजे लाईक आता तुम्हाला जर आता मी म्हणतो बुद्ध ह्याच्यानुसार बुद्धं शरणं गच्छामी, आता असा आवाज इथं घुमत असल्यामुळे ना ध्यान साधना करायला ते एक चांगलं हे होतं. त्यामुळे ही रचना अशी आहे की आवाज असा घुमतोय. आणि तुम्ही रूम बघाल यात एवढं काही नाही, त्यामुळं हे दिवसात यूज माझ्या मते वापरल्या जात असेल, त्यामुळं जास्त काही यात नाही. जागा अशी कोरलेली आहे, कशा पद्धतीने त्यावेळेस हे एवढ्या असं प्रिसाइजली कापलं असेल. चला आपण आता हे झाले पहिलं शयनकक्ष किंवा ध्यान लावण्याची जागा म्हणून ते बघून आपण पुढच्या ह्याला जाऊया. तर आपण आता ते झालं ध्यानमग्न करायची रूम बघून झालं. आता आपण पुढच्या त्यांच्या रूमकडे एक प्रकार ही त्या काळाच्या बौद्ध भिक्खूंची हे असणार राहण्याचे ठिकाण असेल, तुम्हाला दिसेल. आता द दिसतंय का म्हणजे त्यांना झोपण्यासाठी जे ठिकाण आहे पूर्णपणे असं येतो. आणि इथे बाकी रूम, बाकी इथं दिवा बिवा पेटवण्यासाठी ही असे अशी देवडी आहे. बाकी दुसरं अजून इथं काय आहे का, इकडं बी काहीतरी आहे छोटंसं होल केल्या का त्या, आता तिथं काय ठेवत असतील सांगता येणार नाही. पण बाकी हे असं इथं तरी आहे. आपण पुढच्या ह्याला जाऊया. इथं पाणी असा पाणी साठा इथे दिसतोय का? आणि आता तुम्हाला माझ्या मते दिसत असेल पाणी, पाण्याची सोय त्यावेळेस कसं आतून कोरलं असेल पाण्यासाठी सुद्धा हे हौद गेला ह्या.
किती वेळ घेत असतील त्या काळाचे लोक की असं एवढं प्रिसाइसली कोरायला. आपण फक्त विचार करू शकतो, त्यावेळेस एवढे अवगत शस्त्रास्त्र बी नव्हते. चला पुढच्या आपण लेण्या बघायला जाऊ. आता आपण तिकडच्या त्या त्यांचं राहण्याचे ठिकाण बघून पुढं आलो आहे. आता इथं पण तुम्हाला दोन देवड्या दिसते त्या हे केलेले, त्याच्यावर असं स्तूप असल्यासारखे परत एक काहीतरी स्ट्रक्चर आहे, म्हणजे हातात काहीतरी धरून उभं राहिलं आहे असं आहे त्या तिथं. बाकी सेम सगळीकडे तसंच आहे की ज्यांनी वरचे जे खांब आहेत तुम्हाला दिसेल ते खांब असं त्यांनी धरल्यासारखं त्यांना हे के कोरलेलं आहे त्यात. बाकी आत काय आहे तर बंद आहे. हे पण मोठी रूम आहे माझ्यामध्ये. त्यावेळेचे जे भिक्खू होते, बौद्ध भिक्खू किंवा हिंदू हे असतील, त्यांचे ती राहण्याची सोय असेल तिथे जास्त मोठी. परत त्याचबरोबर इथं स्ट्रक्चर दिसते. स्ट्रक्चर कशाचं आहे ते आता कळून येत नाही, स्त्री पुरुष का काय, पण तुम्ही बघू शकता की आपण असं उगाच भाष्य केलेलं चांगली गोष्ट नाही की आपल्याला न कळता. हे बघा तुम्ही खूप भारी स्ट्रक्चर त्यावेळेस कोरलेले आहेत. इथे पण आहे चांगल्या पद्धतीचे. हे बघण्यासाठी एवढे सुंदर आहेत ना स्ट्रक्चर की त्यावेळेस क एवढ्या कमी अवजारांमध्ये किंवा जे त्यांच्याकडं इक्विपमेंट साहित्य असेल त्याच्यात एवढं भारी त्यांनी कोरीव काम केलेलं आहे हे इथं. बाकी या इथे तुम्हाला बघायचं असेल तर इथं रथ दिसतोय. हा रथ चालवताना हे असं खूप काही ही खालचं माया तर लक्षात येत नाही तर काय आहे, पण हे लक्षात येतं की इथं हा रथ आहे. रथावर बसून हा राजा ही जे चाललेले आहे, तिकडून इथं छत्री पकडलेले दिसते त्या तिथे. बाकी ह्यापैकी तुम्हाला काय समजते सांगा. हा घोडा तुम्हाला दिसतोय, घोडा आहे. आणि निखिल तिथं जाऊन त्या शयनकक्षात जाऊन बसलाय. अरे काय आपण कशासाठी आलोय इथं? पण खूप सारे अशा काम केलेलं आहे, कोरीव काम अतिशय सुंदर बघण्यासारखं आहे. मी हा स्लो स्लो कॅमेरा फिरवत आहे, तुम्ही पण बघून घ्या. हे हत्तीवर बसलेलं आहे, हत्तीवर बसलेलं स्ट्रक्चर आहे. मागून पण कोणीतर अशी छत्री पकडलेली दिसते ती अशी. बाकी खाली एक झाड असल्यासारखे दिसते, इथे पण छोटे छोटे आहेत एवढं. आणि बाकी अंधार आहे, सेमच आहे झोपण्यासाठीचे हे आहे. आणि हे बाहेरचं असं स्ट्रक्चर आहे. आणि वर तुम्हाला दिसेल हे असं बांधलेलं आहे. चला आता हे करू, पुढच्या याला जाऊ पुढे. अशा एकूण इथं बावीस लेण्या आहेत, बावीस केव्ज आहेत, बावीस लेण्या आहेत. आपण किती कॅप्चर करू शकतोय ते आपल्याला समजेल. त्याचबरोबर त्याच्या साईडला इथं ते सेमच आहे, शयनकक्ष आहेत वेगवेगळ्या.
ह्या साईड झोपण्यासाठी ठिकाण आहे ते. त्यावेळेस एक दिवडे तुम्हाला मग दाखवले ते काय ह्या साईडला आहे का इथं पण आहे. म्हणजे एखादी काहीतरी जाळ जाळून ठेवलं आणि तसं झालंय सुद्धा आता की जळून जळून हे झाले दिसते थोडं प्रत्येक ठिकाणी. अरे का कोणी तर पाणी पिऊन. चला पुढे जाऊया. ते आता बघून झाले पुढच्या आपले त्यासाठी थोडीशी चढायची गरज आहे. तसे लय अवघड बी नाही. हां, कोणी तर छत्रपती शिवाजी महाराजांची गाणी लावलीत, ऐकून मस्त वाटायला लागले, कानावर पडतेत ना, भारी वाटते. इथं दिवडी, हां इथं बी ध्यान साधना करायची तीच पद्धती रूम आहे. आवाज घुमतोय. हां, बुद्धं शरणं गच्छामि. आणि ते ऐकायला सुद्धा एवढं भारी वाटते ना, आवाज घुमून जेव्हा कानावर येते ना लय भारी वाटते. हा बाहेर आलो, बाहेरचा निसर्ग वरून मग सगळ्यात भारी आहे.
सगळ्यात भारी व्ह्यू दिसतोय असा.
समोर विसापूर, लोहगड आणि Bhaja Leni. अरे काय तुम्हाला जर शक्य होत असेल दोन गोष्टी होऊ शकतात एका दिवसात, पण मी एकच करून जाणार आहे. चला आपण पुढच्या लेण्यांकडे जाऊया. आपल्याला ना समजत नाही या गोष्टी, सिविक सेन्स नाही. तर आपण आता आलेलो आहे स्तूपांजवळ. ह्या अशा तुम्हाला स्तूपा दिसतील इथं. आणि मला जेवढी माहीत आहे माहिती आहे त्यानुसार ह्या एकूण तेरा स्तूप्स आहेत. माझ्या मते जे अगोदरचे बुक बुद्ध भिक्खू होते त्यांना डेडिकेटेड असे ह्या स्तूपाज असतील. ह्या ह्या बाहेर अशा आठ आहेत. मोजूया आपण, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ, नऊ दिसते. चार पाच छे सात आठ, हां हा बाहेर चुकलं, बाहेर नऊ आहे त्या आत पाच आहेत म्हण. एक दोन तीन चार पाच, नऊ पाच चौदा. आता आत जायला माझ्या मते ह्यांनी हे रेलिंग टाकलेलं आहे, त्यामुळे माझ्या मते आत जायला बंदी आहे. पण आपण इथून माझ्या मते त्या बौद्ध भिक्खूंनाच्या ह्याच्यानुसार ह्या स्तूपास बांधलेले त्या, तुम्ही थोडा बघून घ्या. आणि यांच्यावर असले स्ट्रक्चरसुद्धा खूप भारी असे दिसते. इथं पडलेलं आहे हे दोन आत, ते तर किती तिथं तर किती मस्त दिसते. अरे कॅमेऱ्यात माझ्यामध्ये येत नाही, पण खूप भारी असं वरून हे केलं आहे, असं भिंतीला आधार दिल्यासारखं. पण हे कोरलेलं भिंतीतच असल्यामुळं पण पण दिसायला असं वाटतं की त्यांनी ते वरचा भार हे केलं, झेललेलं आहे असं. खूप भारी आहे त्या. आणि ह्याचबरोबर आपण ह्या बघून पुढे जायला मेन चैत्यगृह आपण बघितलेलं नाही अजून, ते पण बघून घेऊया आपण. जाऊया आता इथून पुढे. आता आपण चालत चालत मेन वास्तूकडे आलेलो आहे. मेन जी अट्रॅक्शन म्हणू शकतो तर तसं इथं अजून दोन पाण्याचे हौद आहेत. आणि इथून हे जे वरचं तुम्हाला दिसतंय का त्या जायला इथून पायऱ्या आहेत, पण आता बंद केलं आहे, काय तर पडलेलं वाटतं मला मगाशी सांगत होते, त्यामुळं त्यामुळं आपण तिकडून वर जाऊ. आपण त्या साईडच्या वरच्या बघू आणि हे मेन चैत्यगृह हे आपण कव्हर करूया. त्याचबरोबर इकडे पण एक शयनगृह आहे, बघूया आपण.
कसं कोरलेलं आहे, सामान ठेवायला बिवायला असेल इकडं इकडं. हे हे त्यावेळेस मे बी बंद असेल, कुणास ठाऊक. हे एक शयन कक्ष हे इकडे आहे. ही जागा व्हिडिओमध्ये बघण्यापेक्षा स्वतः असं प्रत्यक्षात येऊन बघण्यासारखी भारी आहे. इथे एक आहे, हे एक आहे, हे एक आहे. आणि हे कोरायला किती दिवस गेले असेल त्या लोकांना, हे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि आता आपण जाऊ मेन चैत्यगृहाकडे आणि त्याचं आपण शूट करू. चला तर अशा तऱ्हेने आपण जे मेन चैत्यगृह आहे त्या प्रवेश करा. बाकीचे जे बौद्ध लेणी त्याप्रमाणे एक मेन स्तूप आणि त्याबरोबर असे ह्या असं खांबांचं हे केलं. हां, मला ह्याचं अजून अर्थ माहीत नाही आहे, किती जरी सर्च केलं तरी, पण हे कोण बौद्ध भिक्खूंच्या हे जे मेन असेल त्यांच्या स्मरणात असं बांधलं जात असेल, पूजा करा असं माझ्या मते, किंवा अगोदर जे असतं त्याचं. बाकी तुम्ही ह्याचं हे बघू शकता, हे बघू शकता. आणि ह्याच्यावरसुद्धा कोणी कोणी काय तर लिहिलं. अरे का लिहिताय राव, अशा तर जागा ना सोडा लिहून तुम्हाला हे अजून जमिनीवर हे असं काय काय हे दिसते तो. आणि तुम्हाला ह्याच्या भव्यतेची अशीच एक हे येईल बघा. हे मेन चैत्यगृह. आपण म्हणजे हाफवर आलो आहे, आपण शेवट करून इकडं आलो आहे. हे मधलं ठिकाण, हे मधलं ठिकाण अजून पुढचे ते पण आपण कवर करूया. थोडा वेळ फोटो काढू आपण, बघू कसे. हा, आता मेन चैत्यगृह फिरून झाल्यानंतर परत इकडे सेम प्रकारच्या अशा खोल्या दिसतील, वर पण खोल्या द्या. आपण वर चढूया. इकडे तर कुठं काय लावलं नाही माझ्या मते, इकडं तर जायला आपल्याला परवानगी आहे. इकडे एक पाण्याचा टाका आहे किंवा नाही, नाही शयनकक्षच आहे, पण त्याला तिकडून रस्ता वाटतं. आपण वर चढूया. Bhaja लेण्याला खरंच दाखवण्यासारखं खूप काही आहे, खूप काही म्हणजे सेमच आहेत पण खूप आहे इथं. इकडे सेम शयनकक्ष आहे, तुम्हाला दिसते बघा, एक दोन तीन चार पाच सहा रूम आहे इथे. आता निखिल गेलेला आहे बघायला, त्याचबरोबर आपण बी जाऊ खरं तर. काय आपल्याला स्ट्रक्चर दिसते का वेगवेगळ्या बघूया आकृत्या. तिकडून बंद आहे. हे सेम वरचा हे दिसते तुम्हाला. या ह्या जर आतासुद्धा ह्या दरवाजा लावला ना, आतासुद्धा वापरण्यासारख्या ह्या खोल्या झाल्या त्या आहे त्या.
एक व्यक्ती कसाही बसतो इथे. हा इथं पडलेलं असेल काय होतं, पडलं असेल एवढ्या वर्षांच्या, दोन हजार वर्ष होऊन गेले ह्या गोष्टींना. हा <laughs> आणि तुम्हाला एक गोष्ट मस्त दाखवतो. आपण असं आत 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 आलो आणि जो हा दिसणारा विहंगम असं दृश्य आहे, किती मस्त दिसते, मस्त दिसते ना. परत इकडे एक दोन तीन चार पाच छे छे सहा इथं आहे, सात खोली याच्यावर, सहा सात किती भिक्खू राहत असतील इथं. पन्नासभर राहत होते काय, कारण एवढ्या साऱ्या रूम आहे त्या, त्यामुळं सांगता येत नाही. किंवा वस्ती होती काय त्यावेळेस इथं. खूप साऱ्या अशा शक्यता निघू शकतात, आपल्याला काय माहीत नाही. पण ज्या जेवढं बघतोय त्यानुसार मी असं ॲझ्युम करतोय, म्हणजे विचार करतोय, श तर्क लावतोय की एवढे असू शकतात की एखादी वस्ती इथं राहायला असू शकते, एखादी असं हे त्या फॅमिलीत एक, ह्या फॅमिली हे असं, कुणाला माहीत काही होत काय होतं दोन वर्षात. चला पुढे बघत जाऊ. मी आहे ना आता तिथं लिहिलेलं वाचलं, त्यात लिहिलं होतं बारा शिलालेख. आम्ही शिलालेख शोधत होतो, पण त्यांना विचारलं तर तेव्हा त्यात आम्हाला दिसले नाही आणि आम्हालाही दिसले नाहीत खरं तर शिलालेख. आपण शोधू. मग सारखं स्ट्रक्चर पण थोडंसं वेगळं आहे. इथं थंड ठेवलं आहे काहीतरी कोणीतरी. हो ही मगाची खोली जिथून आम्ही वर गेलेलो ती. हे काय आत्ताच बांधकाम केलं आहे कोणीतरी वाचवायला. बाकी नाही आहे, बाकी सेम आहे. चला पुढची आपण करेल तेवढं कमीच आहे शूट. तर आमचे भाज्या लेण्या फिरून झालेले आहेत आणि तुम्हाला दाखवूनही झालेले आहेत. तर आता आमचा परतीचा प्रवास चालू. आता खाली जाऊन आम्हाला जरा खायचं, पेटपूजा करायची, मग घरी जायचं. तर भेटू खाली गेल्यावर नाश्त्याच्या ठिकाणी. चला आता परतीचा प्रवास. परतीचा प्रवास चालू करण्या अगोदर एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घ्या आणि निघूया आपण. किती मस्त बसवले, हा भारी वाटलं बघून. चला आता परतीचा प्रवास चालू कर. बस निखिल. चला परत काय राहिलं नाही ना रे? मोबाईल बिबाईल सगळं घेतलं का? मोबाईल ते सगळं चेक केलंस का? हां इकडून आलतो ना रे, इकडूनच आलेलं ना. चलो. हा आता महाराजांची जयंती आहे ना, ते तयारी चालू आहे. हां आज प पंधरा चार दिवसांनी मजा येणार आहे महाराजांच्या जयंती निमित्त.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे. आता जस्टच निखेला सोडलं, तो गेला तिकडे तळेगावला. आता आपण आपल्या घराकडे. तसं आज ट्रॅफिक लागलं नाही, आज सोमाटणे फाट्याचं सांगता येत नाही ट्रॅफिक लागेल का नाही. आपल्याला हिंजवडीला जायचं आहे. हा हा मस्त एक्सपिरियन्स आलेला आहे अशा तऱ्हेनं. आणि सकाळी जाऊन सकाळी आल्या, म्हणजे सकाळी तसं लय पण नाही, पण टाईममध्ये आपण सकाळी गेलो आणि सकाळी दुपारपर्यंत मागं याचा फायदा असा झाला की आपल्याला चांगल्या प्रकारे बघायला मिळालेले आहे. कारण आम्ही नंतर जेव्हा खाली उतरलो तेव्हा खूप जास्त सा लोकं जात होते, तर नंतर चांगल्या प्रकारे बघायला मिळालं नसतं, एक्सप्लोअर करायला मिळालं नसतं. त्यामुळे लवकर जाऊन लवकर आलेला फायदा झालेला आहे. खूप जास्त प्रकार पद जास्त क केव्ज आहे त्या, आणि खूप असे तिथं राहण्या लोकांचा म्हणजे जे त्यावेळेस राहण्यासाठी होती ना, ते तिथं दिसून येते. संस एखादी संस्कृती तिथं ही होत असेल, पण चांगली होते. आणि तिथं सिक्युरिटी गार्ड्स आहेत त्या गोष्टीच्या संरक्षणासाठी, कारण ती राष्ट्रीय संरक्षण स्तू स्तूप किंवा स्थापत्य म्हणून त्याची घोषणा झालेली आहे. असं त्या ते एक चांगली गोष्ट आहे की इतिहास जपला पाहिजे. हा चला, आपला आता टर्न आलेला आहे जवळ, पण आपल्या रस्त्याला लागू. मित्रांनो, मला एक सांगा, म्हणजे एक सजेशन हवं आहे तुमच्याकडून. जे मी व्लॉग बनवतो म्हणजे मोटो व्लॉग प्लस ज्या ठिकाणी त्या ठिकाणचं व्लॉग असं मी एकत्रच टाकतोय. तुमचं का तुम्हाला काय वाटतं मी काय करावं? मोटो व्लॉग वेगळे टाकावे आणि ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी जर एक्सप्लोअर व्हिडिओ म्हणजे त्या ठिकाणी विश्लेषण असलेले व्हिडिओ वेगळा टाकावे का दोन्ही आता जसं टाकतो एकत्र तसंच ठीक आहे? तुम्हाला कोणतं भारी वाटेल मला एक नक्की कमेंटमध्ये तुम्हाला तुम्ही सांगा, म्हणजे त्यानुसार मी जरा आपल्या व्हिडिओजमध्ये चेंजेस करत जाईल. मे बी तुम्हाला पण बघायला मजा येईल ते व्हिडिओज दोन्ही वेगवेगळे असेल तर, किंवा एकत्र तुम्हाला कोणत्या पद्धतीने आवडतील हे नक्की तुम्ही सांगा मला. आपण आता ज- जवळ आले असल्यामुळे मग माझ्या मनात विचार आला की काय करावं, कसं असावं, की सेपरेट सेपरेट व्हिडिओ करावे का एकत्र आपण सध्या आहे तसंच चालू राहावं द्यावं, नक्की सांगा. त्याचबरोबर आता आपला हा व्लॉग संपेल, तर मला नक्की सांगा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटेल आणि Bhaja Caves तुम्हाला कशा वाटल्या, त्या क्यूजबद्दल तुम्हाला अजून काही माहिती असेल एक्स्ट्रा जास्तीची किंवा तुमचा जास्त अभ्यास तर ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता तुमच्या कमेंट म कमेंटद्वारे. मलाही समजेल, माझ्याही ज्ञानात भर पडेल, पुढच्या वेळेस अजून चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन करता येईल. त्यामुळे नक्की सांगा मला की कमेंटमध्ये की तुम्हाला काय वाटतं, काय कमी जास्त, काय आपल्याला बदल करा करायला हवा, ह्या गोष्टी तुम्ही मला नक्की सांगा. आता भेटू आपण पुढच्या पुढे.